अगदी सुंदर छानपैकी लेहरियाचं तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला डिझायनर पीस मिळणार आहे. बघा, अगदी सुंदर कलेक्शन आहे मंडळी. कॉपर जरीच्या कामासोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सुंदरसं तुम्हाला याच्यात कलर चार्ट मिळतील. तर कलर चार्ट पण आपण बघून घेऊया. या पद्धतीने दिसणार आहे. ते कस्टमरच्या तोंडातून पटकन वाव निघतं. तर तुम्ही कस्टमरला पहिले कॅटलॉग दाखवा. कॉन्ट्रास्ट मध्ये म्हणजे आपण खणाची बॉर्डर पण म्हणू शकतो. याच्यावर सरस्वतीचं सुंदरसं प्रिंट तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे सुंदर बांधणीचं कॉन्सेप्ट आहे. छानपैकी तुम्हाला कलर चार्ट पण मिळणार आहे. आपण याचं प्रॉडक्ट पण बघूया. याच्यात 4 पीसेसचा सेट असणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली आहे. मंडळी, आता लग्नाचा सीझन चालूच आहे, रनिंग मध्येच आहे आणि फंक्शन्स तर चालूच असतात. तर आपल्याकडे जास्त मोस्टली म्हणजे सिल्क साड्या ह्या जास्त वेअर केल्या जातात. तर आमचं आहे कलेक्शन म्हणजे की V4M हे कलेक्शन आमच्या सरांचं स्वतःचं म्हणजे Jalan Mega Martचं एक ब्रँड आहे, जे सर ग्रे पासून तर मॉडेलिंग पर्यंत सरांचं सगळं काम असतं. तर आपल्याकडे चालणारं सिल्कचे हे व्हरायटीज मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनल मंडळी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा. तुमच्या कमेंटच्या हिशोबाने म्हणजे तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण काय असणार आहे, जे तुम्ही कमेंट करणार त्याच हिशोबाने मी तुमचं जे पण प्रॉडक्ट असणारे प्रॉडक्टचा व्हिडिओ नेक्स्ट आणणार आहे. जसं तुम्ही बघू शकता, ऑर्गेन्झा सिल्कमध्ये अगदी सुंदर छानपैकी लेहरियाचं तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. छानपैकी तुम्हाला डिझायनर पीस मिळणार आहे. बघा, अगदी सुंदर कलेक्शन आहे मंडळी. पूर्ण तुम्हाला लेहरिया म्हणजे वेलाचा याच्यात कॉन्सेप्ट दिले गेला आहे. Light colour, dark colour, dusty colour सगळ्या प्रकारचे कलर चार्ट पण तुम्हाला इथे मिळत असतात. कारण काय असतं माहिती का, दुकान म्हटलं की दुकानात सगळ्या व्हरायटीज आपल्याला ठेवणं खूप आवश्यक आहे आणि कस्टमर कुठलीही व्हरायटीज मागतो, त्याच्यापेक्षा आपण सगळ्या व्हरायटीज मेंटेन करून ठेवल्या तर आपल्यासाठी स्वतःसाठी बेस्ट असतं आणि कस्टमरसाठी पण. कस्टमरसाठी याच्यासाठी बेस्ट असतं कारण कस्टमरला निगेटिव्हिटी असं वाटलं नाही पाहिजे आम्ही त्या दुकानात गेलो आणि आम्हाला काहीच व्हरायटीज नाही मिळाली. कारण कस्टमरला कसं आहे, आपण 10 पण व्हरायटीज दाखवल्या ना तर कस्टमर त्याच्यातून 1 किंवा 2च सिलेक्ट करतात. त्याच्यापेक्षा आपण जेवढी व्हरायटीज कस्टमरला दाखवू शकतो तेवढं तुम्ही दाखवा. जसं तुम्ही नेक्स्ट कलेक्शन बघू शकता, हे पण ऑर्गेन्झा सिल्क मध्ये आहे. कॉपर जरीच्या कामासोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सुंदरसं तुम्हाला याच्यात कलर चार्ट मिळतील. तर कलर चार्ट पण आपण बघून घेऊया. 5 पीसेसचा सेट असणार आहे. कंपल्सरी तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. काय असतं ना, लेडीज लोकांना कलर चार्ट ऑप्शन आपल्याला ठेवणं खूप जरुरी आहे. कारण कस्टमर आता लेडीज लोकांना प्रत्येकाचे चॉईस वेगवेगळी असते. आता बरेचसे लोकांचा फेवरेट एकच कलर असतो, म्हणजे जसं ग्रीन झाला, रेड झाला, म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. तर त्या पद्धतीने लेडीज लोक कलर चार्ट शोधत असतात. तर तुम्ही कलर ऑप्शन त्यांच्यासोबत शेअर करू शकता आणि दाखवू शकता. जसं तुम्ही बघू शकता, अगदी सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये म्हणजे आपण खणाची बॉर्डर पण म्हणू शकतो. याच्यावर सरस्वतीचं सुंदरसं प्रिंट तुम्हाला दिसणार आहे. अगदी सुंदर आहे. खणाचे तुम्हाला लेस मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला पदर या पद्धतीने मिळणार आहे. बघू शकता अगदी सुंदर आणि एकदम चापून चुपून बसणार आहे. आपण याचा कलर चार्ट पण बघून घेऊया. या पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट मिळणार आहे. त्याच्यात थोडंसं एक गोल्डन कलरचा आहे, नंतर पिवळा, हिरवा आणि थोडा पिंकिश कलर आहे. म्हणजे कलर चार्ट पण सुंदरसे कलर चार्ट पण तुम्हाला मिळत असतात. आता बिझनेस करायचं म्हटलं की बरेचसे जे दुकानदार असतात त्यांनी ऑलरेडी भरपूर ठिकाणून म्हणजे भरपूर जागेवरून त्यांनी कलेक्शन परचेस केलेले असतात. पण थोडेसे मी बरेचशा जे नवीन व्यवसाय, जे नवीन व्यापारी आहेत त्यांना रिक्वेस्ट करते, तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा, आमचेही थोडे कलेक्शन ऍड करा आणि त्याच्यात कंपॅरिझन करा की तुमचं पटकन प्लस सेल होतं. आणि आमच्या जे प्रॉडक्ट आहे त्याच्यावर आम्हाला फुल कॉन्फिडन्स आहे की जे पण मराठी कस्टमर इथून परचेस करून घेऊन जातात त्यांचं सेल आउट होऊनच जातं. जसं तुम्ही हे नेक्स्ट बघू शकता, अगदी सुंदर बांधणीचं कॉन्सेप्ट आहे. छानपैकी तुम्हाला कलर चार्ट पण मिळणार आहे. आपण याचं प्रॉडक्ट पण बघूया. याच्यात 4 पीसेसचा सेट असणार आहे आणि V4M या कलेक्शन मध्ये असं आहे म्हणजे की जे पण कलेक्शन तुम्ही घेतात ना त्याच्यात जास्त पीसेसचा सेट आम्ही बनवलेला नाहीये, कारण जे नवीन व्यापारी असतात किंवा घरगुती महिला असतात त्यांची पण इच्छा असते की बिझनेस स्टार्ट करावा, पण प्रॉडक्ट कमी असावे, म्हणजे कमी पीसचं सेट असावं. बऱ्याचशा महिलांना शंका येते आणि कसं असं 8 पीस 10 पीस घेतले तर समजा 4 विकले गेले किंवा 8 पीस मधून 1 पीस विकला गेला तर आम्ही कसं काय सेल करू? तर तसं काय नसतं, तर तुम्ही याच्यातून 5 पीस 4 पीस सेट घेऊ शकता. मिनिमम तुमचा ऑर्डर पाहिजे 25,000 पर्यंत. जसं तुम्ही हे बघू शकता छानपैकी तुम्हाला गोल्डन आणि असं जरीचं काम मिळणार आहे. सुंदरसं कलेक्शन आहे हे पण आहे. रेडचं थोडंसं याच्यात तुम्हाला टचअप मिळणार आहे. सुंदर कलेक्शन आहे. एकापेक्षा एक कलेक्शन ठेवा जेणेकरून कस्टमर आपलं सॅटिस्फाईड होईल. आणि कॅटलॉग पीसचं महत्व मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, कारण कॅटलॉग पीस जेवढं तुम्ही ठेवणार तेवढं तुमच्यासाठी फायदेदायक आहे. कारण फर्स्ट अट्रॅक्शन आपलं कॅटलॉग वरून म्हणजे होतं. कस्टमरला आपण दाखवलं की लुक वाईज या पद्धतीने दिसणार आहे, ते कस्टमरच्या तोंडातून पटकन वाव निघतं. तर तुम्ही कस्टमरला पहिले कॅटलॉग दाखवा आणि नंतर कस्टमरला तुम्ही प्रॉडक्ट दाखवा. जेणेकरून काय होतं माहिती का, जेणेकरून कस्टमरला लवकर लुक वाईज ती गोष्ट लवकर लक्षात येते. जेवढा तुम्ही आता अशी साडी दाखवली तर कस्टमरला लवकर लक्षात नाही येत. त्या कस्टमरची मेंटॅलिटी असते की आम्ही वेअर करून बघणार किंवा ते लुक वाईज कसं दिसणार, ते मिररमध्ये 4 वेळा बघणार, त्याच्यानंतर ते सिलेक्शन करणार. त्याच्यापेक्षा तुमच्याकडे ऑप्शन असतं, तुम्ही कॅटलॉग पीस दाखवा, कस्टमरला लगेच लक्षात येतं. आता बघा हे पण सुंदरसं तुम्हाला चॉकलेट कलरचं तुम्हाला पदर मिळणार आहे, ग्रीन कलरचं तुम्हाला पूर्ण साडी मिळणार आहे. बघा अगदी सुंदर कलेक्शन हे पण तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे. कलर चार्ट बघू शकता, 4 पीस आहे. अगदी छान आणि अगदी सुंदर कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात मेन तुम्हाला सांगते, जे पण आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट देतो असं कोड वाईज सगळं सिस्टम असतं, म्हणजे तुम्ही बघू शकता जे पण प्रॉडक्ट जे पण तुम्ही कलेक्शन इथून परचेस करता ते तुम्हाला code wise, barcode wise, system wise सगळं दिलं जातं. Jalan Mega Mart मध्ये फ्रॉडचं कुठलेही सिस्टम नसणार आहे. एक ट्रस्टेबल कंपनी आहे Jalan Mega Mart. तर मंडळी नक्कीच तुमच्या मनात आता बिझनेस करण्याच्या म्हणजे लक्षात आलं असेल की नक्की बिझनेस करावा आणि एक पाऊल पुढे नक्की टाका. Jalan Mega Mart तुमच्या सोबत असणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि सर्वात मेन म्हणजे कमेंट नक्की करा. तर सुंदरशा छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटते मी. नमस्कार.